Manoj jarange Patil यांचा मराठा आंदोलनातील उपोषणाचा आज मोठा विजय झालाय. त्यांच्या मागण्यांवर महाराष्ट्र सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिलाय. सरकारी शिष्टमंडळाने आज जरांगे पाटील यांची भेट घेऊन एक मसुदा सादर केलाय. यात मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांचा समावेश होता. सरकारने जरांगे पाटील यांच्या मुख्य मागण्या मान्य केल्या आहेत. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी ही मागणी सरकारनं तात्काळ मान्य केली आहे आणि लवकरच यावर कार्यवाही सुरू होईल. सातारा गॅझेटियर यांच्या अंमलबजावणीला थोडा वेळ लागेल, पण मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी ती लागू करण्याची हमी दिली आहे. सरकारनं यासाठी एक महिन्याचा अवधी मागितला आहे. आंदोलकांवरील गुन्हे, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेतले जातील. लवकरच यासंबंधीचा जी आर सरकारी निर्णय काढला जाईल. कुणबी नोंदी, सरकारनं अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदींची माहिती ग्रामपंचायतीवर लावण्याचा निर्णय घेतला आहे. बलिदान दिलेल्या कुटुंबांना मदत, आंदोलनात ज्यांनी बलिदान दिले त्यांच्या कुटुंबांना सरकार एका आठवड्यात मदत देईल. सगळे सोयरे, सगळे सोयरे या मागणीवर लगेच निर्णय होऊ शकला नाही, कारण यावर आठ लाख हरकती आल्या आहेत, त्यामुळे अंमलबजावणीसाठी वेळ लागणार आहे. या सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर जर जरांगे पाटील यांना हा मसुदा स्वीकारार्ह वाटला तर सरकार तासाभरात जी आर काढणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे मराठा समाजाला न्याय मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.